हुतात्मा स्मारक समिती, सिद्धगड बलिदान दिन, क्रांती ज्योत, आगरी सेना व क्रांतीवीर वामन काळू भोईर, मोरलीपाडा व अंबरनाथ परिसर यांच्या संयुक्त विद्यमानाने नेरी क्रांतीवीर मशाल रॅली अंबरनाथ.
रॅली दरवर्षी निघत असते. आज आपले बदलापूरचे आमदार, शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे आलेले आहेत. ते आपल्याला हा.
नाही.
अमर रहे, अमर रहे!
पाटील अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
भाई कोतवाल अमर रहे! चलो सिद्धगड सेना तसंच क्रांतीवीर वामन काळू भोईर आणि वामिक समाज मिळून संयुक्त विद्यमाने आम्ही करत असतो.
पाटील अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
हिराजी पाटील अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
भाई कोतवाल अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
भाई कोतवाल अमर रहे!
ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब करत आहेत.
जय.
तसेच आगरी सेनेचे सर्व विशेष नेते.
जय. मातरम, मातरम, मातरम.
ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आपल्या या कार्यक्रमाला या वर्षी आलेले आहेत आणि तसेच आपले कल्याण, उल्हासनगर आणि आपल्या अंबरनाथचे सर्व नगरसेवक आणि आलेले सर्व आगरी सेनेचे पदाधिकारी. असं श्रद्धांजली देण्यासाठी जास्त कोणी येत नसतो. दुसरा कोणता कार्यक्रम असेल तर खूप जण येतात, पण जेव्हा आम्ही ही मशाल सिद्धगडला न्यायची सुरुवात केली तेव्हा आम्ही खूप कमी लोक होतो आणि पहिल्यांदा जेव्हा मशाल आपली काढली तेव्हापासून मी या कार्यक्रमाला येते.
पाटील साहेब यांचे, म्हात्रे साहेब यांचे, तर त्यांच्यामुळे स्वातंत्र्य हवा होता, तो त्यांच्यामुळे मुलाला का आयट्याला हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव दिलं गेलं. त्यामुळे खरोखर मी त्यांचे आभार मानतो. तसेच मी आपले लाडके आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांनाही विनंती करीन तर त्यांच्याही माध्यमातून
हा दुःखद दिवस, त्याचं कारण की आपल्या परिसरातून, आपल्या विभागातून कोणीतरी क्रांतीवीर होतं, क्रांतीवीर होते हे आपल्याला अनेक वर्षानंतर माहीत पडलेलं आहे. आणि त्यामध्ये आपले वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील आणि क्रांतीवीर भाई कोतवाल यांचं नाव कालांतराने आपल्या समोर आलेलं आहे. जरी उशिरा या सगळ्या गोष्टीचा उहापोह झाला असला तरी महाराज आपल्यासारख्या जाणत्या माणसांनी तो इतिहास समाजासमोर पुढे आणलेला आहे, जेणेकरून हिराजी गोमाजी पाटील कोण, भाई कोतवाल कोण आणि तुम्ही जी नावं सांगितली ती कोणकोणती नावं आहेत ते आज आपल्याला समाजाला आपल्या समजायला लागलं. आपल्या या परिसरातून अनेक असे क्रांतीवीर झाले, त्यांची नावंसुद्धा अजून आपल्याला माहिती नाहीत. नेत्यांनी, इथल्या भागातल्या नेत्यांनी बलिदान दिलं आहे, देशासाठी बलिदान दिलं आहे. त्यांचा इतिहास कुठेतरी या समाजातील नागरिकांना, मुलांना आणि भविष्यातील पिढीला यावा मिळावा याकरता कुठेतरी पाठ्यक्रमामध्ये किंवा एखादं पुस्तक जे शासन मान्यतेच्या एक लायब्ररीमध्ये राहील, कायमस्वरूपी राहील, अशा प्रकारची विनंती आपण शासनाला निश्चितपणे करणार आहोत. बाबांनी जो इतिहास सांगितला तो खरा आहे. आपण पण सगळेजण ऐकून वाचून कुठेतरी इतिहास माहिती आहे. मला माहिती असं होतं की बुवा ट्रेन एक या ठिकाणी आपल्या परिसरातील लोकांची सगळी मालमत्ता लुटून जी ब्रिटिशांनी चालवली होती ती ट्रेन उडवण्याचं काम आपल्या या क्रांतीवीरांनी केलं होतं, रागारागात केलं होतं. कारण त्यावेळेला आपल्या महिला भगिनी सुरक्षित नव्हत्या, ब्रिटिश त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत होते आणि उघड्या डोळ्यांनी ही मंडळी बघू शकत नव्हती. म्हणून आझाद दस्तक सेना तयार केली आणि त्याच्या माध्यमातून आपल्या परिसरातील लोकांना, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं कार्य त्यांनी केलं आहे. आणि हे केलेलं कार्य बाबांनी सांगितलं, त्याच्या पलीकडे अजून बाबा असू शकतंय, खूप का असू शकतंय. तर त्याच्यात निश्चितपणे आपल्या सगळ्यांना सहभागी होऊन हा इतिहास पुढे आणणं गरजेचं आहे. पण एक आगरी समाजाचा मी आमदार म्हणून माझं कर्तव्य आहे की माझ्या हिराजी गोमाजी पाटलांचं नाव शासन दरबारी कुठेतरी असलं पाहिजे. म्हणून पहिल्यांदा ज्यावेळेला राज्य शासनाने मला सांगितलं की जे ITI आहेत राज्यभरातले सगळ्या ITIला त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांची, महात्म्यांची नावं द्या, मी क्षणाचाही विलंब न करता डॉक्टर बालाजी किनीकर साहेब, कतोरे साहेब यांच्या कानावर टाकले की साहेब मी हे नाव सुचवत आहे, आपलं काय म्हणणं आहे का? त्यांनी सांगितले की सर बिनधास्त हे नाव ITIला आपण द्या. आणि आपण आज हा काळा दिवस आपल्यासाठी जरी असला तरी या क्रांतीवीरांना सदैव आपण स्मरणामध्ये राहावं याकरता आपली अनेक मंडळी, आपली आगरी सेना असतील, अनेक तरुण, आपला नाभिक पाहिजे की येथील नागरिक कुणीतरी क्रांतीवीर होते आणि त्या क्रांतीवीरांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता. हा उद्देश मनामध्ये ठेवून आज आपण या ठिकाणी जमलो आहात. मी आपल्या दोन्हीही या क्रांतीवीरांना या ठिकाणी नतमस्तक होतो आणि आपण मोठ्या संख्येने ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या ठिकाणी सिद्धगडावर जावं अशी विनंती करतो. आणि सदैव हिराजी गोमाजी पाटील हे अमर राहिले पाहिजेत, भाई कोतवाल अमर राहिले पाहिजेत अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
भारत माता की जय.
शहीद हिराजी गोमाजी पाटील, त्याचप्रमाणे कमलू भोईर या सर्व भारत मातेच्या वीरांना सलाम करून आजच्या ह्या त्यांनी केलेल्या क्रांती दिनाच्या दिवशी आणि ब्रिटिशांनी आपल्यावर केलेल्या अन्याय आणि अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण इथे बहुसंख्येने जमलात. बंधूंनो, हा देश स्वातंत्र्य होत असताना अनेक क्रांतीवीरांनी हसतमुखाने फाशीवर गेले, अनेकांनी आपल्या छातीवर बंदुकींच्या गोळ्यांचा वर्षाव सहन केला, तर अनेक जण जेलमध्ये सडून सडून शहीद झाले.